ना गुलाबाची फुलं टाका दोन त्यात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी गिरीश स्वागत करतो तुमचं आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता मी चाललो आहे वाफ्यामध्ये आदेशला घ्यायला चाललो आहे मी. आज गुरुवार आहे, तर मी चाललेलो साई मंदिरात. तर तो लय बोलू आता काय जायचे आपल्याला शिर्डीला जायचे, शिर्डीला जे ग्रुपला शिव्या देत होता. तर मग बोललं जाते आता शिर्डीला तर नाही सध्या जाऊ शकत, तर मग त्याला इकडं साई मंदिरातच नेतो सोबत. ठीक आहे, तर चला आता त्यालाच घेऊ आपण आणि त्यानंतर डायरेक्ट साई मंदिरात आटगावला जाऊ.
ऑनलाईन नाही गेलं.
60 मध्ये सगळं भेटतं आपल्याला.
60 किती झालं?
मोबाईल. अरे 58 मध्ये काय भेटतं तुला?
Charger plus mobile.
आपल्याला कुठं? ऑनलाईन?
Online.
Online सांग रे याला, तू मागवितो ते.
अगं तसं नाही, बिल लागतो सगळ्या फोनचा
ऐक, 11 ना 12 हजाराचा मोबाईल, 11 ना 12 हजाराचा मोबाईल असेल ना
तो सवाल नाही रे, पण प्राईस सांगतोय ना मी.
बिल. तू ते कुठं देतात का बिल?
देत असतील.
अ?
ऐक ना, 11 ना 12 हजाराचा,
प्राईज मध्ये फरक बघ किती असं सांगतोय मी तुला.
11 ना 12 हजाराचा मोबाईल काय का की 11 ना 12 हजार जर ऑनलाईन आपण घालणार असतो तर ठीक आहे.
हा हा
60 हजाराचा मोबाईल घ्यायची आहे ना, तो ऑनलाईन
हा.
ऑनलाईन नाही घ्यायला सांग.
घेशील तू, म्हणजे जमताय का तू सांग.
ऑनलाईन मध्ये काय पण भरून देतात आता बघा.
हा, मला पटला तुझी बात.
बातम्यांना बघितलं. नाही नाही, हो ना, मोबाईल मागितला आणि त्याच्यामध्ये काय दिलं भरून माहिती का?
आई
साबण.
साबण
हा.
Shahapur ला दाखवलो तुला.
दाखव मध्ये दिसशील तू.
साबण साबण
त्यांनी व्हिडिओ काढली.
हो काय?
बाय गाडी.
ए, नको ना बाबू.
चला गाईज, आपण आता जाऊया
काकी
हा.
आयफोन 15 घ्यायला.
काल मला काय बोलला असेल?
15 घेण्यासाठी
काय बाबू?
आता बाई इथल्या इथं डिसिजन होऊन जाऊ द्या का.
खास केतन केतन घेतोय.
थांब रे काकी,
हा.
नाही ताई,
याच्याकडे तू बघू नको बघू. काकी, 10 तारखेला किती किती वाजता जन्माला आलाय केतन?
कोण? केतन 10 तारखेला सकाळी 9:15 वाजता.
मोठा आहे तुझ्यापेक्षा. 2 तासाने मी मोठा आहे.
मी 12 2 तासात, 2 तासात काय नाही होत आता.
ए गप्पा बस ना.
मी मोठा असलो ना.
ठीक आहे, आता मी मोठा आहे तुमच्यात.
तुझा विषय येत नाही, आमचा 10 तारखेचाच विषय आहे ना, 2 तासांनी मोठा फक्त.
चला फायनली परत एकदा गिरीश छोटा आहे समजून आलाय.
काल पोरा.
तर मस्त दिसतोय.
त्याला लाव ना सागर, त्याला फोन लाव ना.
गेले ना, चल ना दुकानात जाऊ डायरेक्ट आता आपण आपलं दुकान.
हॅलो गाय.
ठीक आहे, तर आता आम्ही आमच्या आईला मोबाईल घ्यायला चाललोय. हे रे हा मग केतनची त्याच झाला ना बाई.
ताई कोण? केतनची बहीण. ती आमची बहीण.
ताई मी बोललो काय, तो बोलला काय.
चला.
माझी गाडी घेतो ना केतन, चालव एकच गाडी घेऊन जाऊ, बंद पडली तर आहे तो. मम्मी चालू का?
नको, चाल बस.
चल बस.
चलो.
म्हटलं
चल.
यस, ज्याला घ्यायचे तोच माणूस नाही.
तो गेला कामाला.
ती बोलते कोणता घ्यायचे तो घ्या बोलते, मला काय नाही बोलते प्रॉब्लेम.
हा, ते तर नाहीच आहे प्रॉब्लेम.
कुठला 15 घ्यायचा
15, ओनली 15.
कलर?
कलर कोणते तेच मग बघायचा होता. सागर त्याला बोललो होतो, तो बोलतो तू ये बोलतो आपण घेऊ ना, तोच नाही इथं.
ब्लॅक आणि पिंक आहे. ब्लॅक आणि पिंक आहे.
पिंक नेव्ही ब्ल्यू नाही का तो ऍडजस्ट संध्याकाळपर्यंत हा होईल ना?
भेटेल ना, भेटेल भेटेल भेटेल, संध्याकाळपर्यंत भेटेल.
तर मोबाईल नंतर. ठीक आहे, तर आता आम्ही जोशी वडापाव सेंटरमध्ये आलोय वडापाव खायला. मोबाईल काय भेटला नाही, म्हणजे जो कलर पाहिजे होता तो संध्याकाळी अवेलेबल होणार आहे, त्यासाठी आपण मग संध्याकाळी जाऊ ना. सागरदा पण नव्हता जरा. ठीक आहे, तर मग आता मस्त नाश्ता करू आम्ही. आद्याला उपवास आहे आज, आद्याला पाठवलं घरी. हा कलर्स पण एक प्रकारे आद्याला.
अरे त्याला 2 दिवस 3 दिवस त्याच्याकडे आहे नाही.
ठीक आहे. ओके तर फ्रेंड्स, आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाली म्हणजे वेळ झाली आमची जिमला जायची. तर पूर्ण दिवस असा टाइमपास झाला आणि आता आम्ही चाललोय जिमला. तर माझे सवंगडी आलेले आहेत. अरे तिसरा कुठे येतो?
चला तो घरी येतो ना.
ठीक आहे, तर मग आता स्मित राहिला आपला बाकी. तर ठीक आहे, चला जिमला जाऊ. तर आता जरा नवीन बिल्डर आहेत ते ट्रेन करायला घेतलं रोशनच्या अंडरमध्ये. बोलणार आहे तुझ्या अंडरमध्ये बिल्डर बनवायला घेतलं ना आपण.
काय बोलू? तो इथे एक मिस्टर इंडिया झाला.
ओके, कॉंग्रॅच्युलेशन्स टू संतोष यादव ना.
हा.
ओके चल मग आपण पण जाऊ जिमला. रोशनला पण बॉडी बिल्डर बनायचे वन डे. रोशन गणपतीचं बोल ना मिस्टर इंडिया. आता तयारी चालली आमची, आमची नाही रोशनची, रोशनला बनवायची आम्हाला मिस्टर इंडिया. बरोबर ना रे? टाक पटकन, मी नाही गाडी चालवणार.
चल ना येतो मग नंतर टाकेल.
नाही पण तुम्ही चला पुढे, आम्ही येतो मागे मागे. ठीक आहे, तर आता आमचा शोल्डरचा वर्कआउट पूर्ण झालाय आणि आता बस, आता फुल एनर्जी संपली आणि इथनं आता 9 वाजत आलेत ना, तर ठीक आहे ताईला पण घेऊ आपण आणि इथनं डायरेक्ट आता घरी. कुठं?
माझ्या खिशात कॉपी होत्या.
हा
काय नाही झाला.
काय नाही आला
स्क्वॉड आला का बघ.
मुलांना तर कॉप्या नेत जा काय.
म्हणजे एक पण कॉपी नाही काढली तरी पण अख्खा पेपर लिहिला मी. चाचा साहेब सांगी.
चल रे, स्नॅप बघूनच मला समजला.
हा.
<laughs> आता कसा पकडला भाई.
मी होतो, हर्षदा होती, अमन होता, अजित होता आणि मामू होता.
हा अमन होता.
आम्ही आता बसतो.
हे तुम्ही केली का काम परत?
आता काला केली अरे आम्ही जातानाच घेतो केली.
केल्याचं झाड तू कर ना, तो बघ.
हो मस्त मस्त. ठीक आहे, तर आता आमचा वर्कआउट झालाय आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे.
हे रस्ता चालू आहे.
गौडी उद्या बरोबर शूट चालू होईल का? Are you excited?
हे तुम्ही जाम Biryani. थांब थांब परत
Smile please, smile please. बघ तो हसतच नाही, सांगण्यात आला हसायला.
काय काय असं असायचे काय पैसे घ्याल का तुम्ही?
शिकागो. रोशन, लोक काय सगळी काय वाचतात?
हा हा शिकव.
शिकागो. चल स्टँड स्टँड ब्रो, स्टँडली स्टँड. चल
ताईला येऊ दे ना.
ठीक आहे, तर संसाराचं जरा बघायला लागतंय म्हणून आम्ही आता भाजीपाला घ्यायला आलोय. बघ रे ते काका हसायला लागले. इथूनच सवय पाडायला घेतले काका आम्ही, बरोबर आहे ना? बायकोला नंतर टेन्शन नको. रोशनला प्रत्येक गोष्ट माहिती आहे काय कसा घ्यायचा.
मोठी मोठी नाही चांगली. ते बाबा ते ताईच्या विरुद्ध नाही जाऊ शकत मी.
लग्न झाल्यानंतर एक वर्ष बायको मॅनेज करून घेते हा का.
एक वर्षात.
दुसरं वर्ष लागलं ना, लागली वाट.
हा, म्हणजे एक वर्ष आपल्याला.
पण तिच्या हातात जेवढं तुम्ही द्याल ना तेवढं ती तुम्हाला वर नेणार, एवढं लक्षात ठेवा. तिच्या हातात जेवढे तुम्ही संसार द्याल
<laughs>
लक्षात ठेवा.
रोशन मला त्याच बोललेला, बोलतो मी तिच्या हातात सगळं देईल, चावी आल्याबरोबर बोलतो डायरेक्ट चावी अशी हातात देईल सगळ्या किल्ल्या
काय कसली जावी?
आणि
कपाटा बिपाटा त्या सगळ्या.
आमच्या कपाटात पैसेच नाही.
भेंडी द्या अर्धा,
<laughs>
किल्ल्यावर येऊन काय करू?
साड्या आहेत ना काकी एवढ्या अख्ख्या,
भेंडी अर्धा, मटर द्या
साड्या काय तिच्या
कमी साड्या आहेत का तिच्या, अख्खा कपाट भरलाय.
अर्धा.
एक साधं उदाहरण आहे त्यावर.
साड्या काय मम्मीच्या साड्या म्हणजे तिच्या साड्या.
हॅलो, एक आणतो, एक साधं उदाहरण आहे.
इथूनच जबाब करायला घेतला. हा
लग्न झालं माझं लग्न समजा फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्या लॉकडाऊन मध्ये झालं हा का.
हा, शॉर्टकट मध्ये
पहिल्यांदा तुमचं लग्न झालं का?
पहिल्यांदा म्हणजे त्याच्या अगोदर पण झालेलं.
म्हणजे पहिल्यांदा पहिल्यांदा होते. एखाद्या बॅड लक राहतात त्या तर दुसऱ्यांदा होऊन जाते हा का.
असं आहे.
पण तुम्ही तुमच्या ठिकाणी म्हणून तुम्ही हा विचार करता, पण ती लेडीज आहे, ती पण काहीतरी विचार करत असेल, ती पण आपल्यापासून काहीतरी अपेक्षा करत असेल, बरोबर आहे.
हा हा
पण तिच्या काहीतरी अपेक्षा आता त्या जर पूर्ण होत नसतील मग तुम्ही काहीच कामाचे नाही तिच्या.
हा, असं आहे का? रोशन,
हा
100%
20 हे द्या, मसाला द्या.
ती तुला पाळण्यात बसायला सांगो, ती तुम्ही पाळण्यात बसवायला पाहिजे होता मग.
कोणती
वहिनी <laughs> माझी
आपली ना?
काय देऊ?
मसाला
आता इथं येईल गिरीश, या नको टाकू का. <laughs>
कर
फरसबी घेऊ का?
पॅकअप पॅकअप
मला काय परस बी म्हणजे
फरसबी पण द्या पाव.
परत बी पाहून जमला.
वाटणं घे, वाटणं
असं असं नको घेतो.
पचायला पण आपली नाहीये ना, नाहीये ना,
नको. अरे पण नाही
नसेल तर नाही. हे
नाहीये ना.
ना माझी नाही नाही
बघ असल काका, हे बघा आता असती याची तर याला चीड लागल, नसेल तर जाऊ दे ना, काय होत आहे.
नसेल तर घर कशाला पाहिजे?
बाबा, तू बिंदास टाक, माझी नाहीच ना.
हा ठीक आहे, चालेल चालेल.
हे पण टाकू का त्याच्यात?
हो टाकील ना, सगळं टाकील ना.
केला.
आता थांब इथं, आताच खाऊन जा तू, परत येणार नाही, येणार नाही ना तू?
नाही नाही येईल येईल नाही.
मग आता थांब, नाही मग थांब, येणार आहे, येणार आहेस ना?
अरे मला समज ना आता.
ठीक आहे, समजलं समजलं.
एक
तुझ्या भाजीपाल्यासाठी रिटर्न गेलो माहिती आहे का, मी विसरलेलो. राहू दे ना, बॉटलच दे फक्त.
येतो टाकी जाऊ ठेव उद्या का.
अरे नाही घे, नाही एक महिन्यानंतर डायरेक्ट.
अरे दोन चार दिवस घामाचा आहे. किती का
हा मला वाटलं तू झोपली काय, मला वाटलं तू झोपली काय. रोशन तर नाही आला, आता आपणच खाऊ मग. रवा रवा केक. आई ये ना इकडं आई.
रोशन बघ नाही आला, मला माहित होता नाही येणार, म्हणून त्याला बोललेलो मी की खाऊन जा. थोडासा ठेव त्याला आता उद्याच्याला. आई ये पटकन, नाही तर मी संपवेल, मी हलकट माणूस आहे.
मला घेऊ नको का, मी आता सांगते.
कोण?
त्यांच्या प्रत्येक वेळेस काय माणूस बदलेच होईल.
गप्पा बसा का?
हे ना आता खा ना.
खातो ना बाई. तुम्ही ना लय माझ्यावर आता हे करायला लागले का आता बाईगिरी. आपण बाईगिरी करायला लागलो ना तशी, माहिती आहे ना, रडतात.
कधी आणला का म्हणे?
तुला ब्लॅकमेल करायला आहे ना माझ्यासाठी माझ्या.
तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आपल्या ब्लॉगला तुम्ही चांगला प्रतिसाद देता, असा सपोर्ट करत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.